आज मी गव्हाच्या पिठाचे एकदम चविष्ट असे उकडीचे मोदक बनवलेले आहेत. तर त्यासाठी इथे मी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून हे आपल्याला म थोडं पाणी टाकत टाकत मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे. इथे थोडीशी कणिक पीठ टाकून मी इथे जरा आणखीन मळून घेते. तर आपल्याला थोडी घट्ट अशी कणिक मळायची आहे, जास्त पातळ मळायची नाही आहे. तर नॉर्मली घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे कणिक मी मळून घेते आणि आता हे थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवून दे. खोबरं खवलून घेतलेलं आहे. तर इथे एक वाटी खोबरे खीस आहे, तर तो आपल्याला व्यवस्थित चांगला भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अर्ध्या वाटीला थोडं कमी इथे मी गूळ टाकून घेते. तर थोडा कमी गॅस करून इथे मी हे व्यवस्थित मिक्स मिश्रण मिक्स करून घेते. तर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी मिक्स करून घेते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे अशा प्रकारे इथे मी व्यवस्थित गूळ आणि खोबरं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता मी मोदक तयार करण्यासाठी घेते. तर इथे मी आधी कणिक थोडी मळून घेते, तेल लावून थोडी कणिक मळून घेतलेले आहे आणि ते मोदक पात्राला मी थोडं तेल लावून घेते. तर एक बारका गोळा करून इथे तेलाचा हात लावून मी तेलावरतीच लातिंबी लाटून घेणार आहे. तर हलक्या हाताने आपल्याला लातिंबी लाट लाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे मी लातिंबी लाटून घेते. तर ही मी तेलावर बनवलेली आहे आणि इथे आता मी सारण याच्यामध्ये थोडं भरून घेते आणि अशा प्रकारे एका हाताने दुमडून इथे मी मोदक तयार करते. अशा प्रकारे करून इथे मी मोदक तयार झालेले आहे. तर बघा, आपला हा एक मोदक तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी आता दुसराही मोदक तयार करून दाखवते. तर इथे अशा प्रकारे लाटून घेऊन ती लाटून घ्यायची आहे. तर हळूवारपणे हलक्या हाताने थोडं तेल लावून इथे मी लातिंबी लाटून घेते आणि त्याच्यावरती आता सारण भरून घ्यायचं आहे.
तर इथे थोडं मी सारण भरून घेते आणि ते आता व्यवस्थित अशा प्रकारे एका साईडने आपल्याला दुमटून घ्यायचं आहे. इथे बघा अशा प्रकारे हळूवारपणे आपल्याला दुमडून घ्यायचं आहे आणि ते आपला मोदक तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे मी ते सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत आणि ते मोदक पात्रामध्ये ठेवून घेतलेले आहेत. तर एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर ते थोडं गरम झाल्यानंतर इथे मी मोदक पात्र त्याच्यावरती ठेवून देते आणि त्याच्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनटं आपल्याला उकळून घ्यायचे आहेत मोदक. तर पंधरा मिनटानंतर बघा मस्त आपले मोदक तयार झालेले आहेत आणि ते एवढे चविष्ट झालेले आहेत. तर एकदा अशा प्रकारे मोदक करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल मध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली.